श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद भक्त प्रतिपालक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. देवाच्या आशीर्वादाने तुमच्यापर्यंत हा संदेश येऊन थांबला आहे. हा संदेश ऐकत असताना तुमच्या मनातील सर्वोच्च इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद स्वामी तुम्हाला नक्कीच प्रदान करोत. हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. तुमच्या मनावर, तुमच्या जीवनावर याचा सकारात्मक परिणाम होईल आणि तुम्ही अगदी उत्साहाने देवाचे, भगवंताचे, परमेश्वराचे ध्यान चिंतन करू लागाल. अधिक आध्यात्मिक होण्यासाठी या संदेशांना लाईक करा आणि या संदेशातील आशीर्वादांना मनपूर्वक स्वीकार करा. तुमच्या आयुष्यात तो आनंद वर्षाव करेल ज्याची तुम्ही वाट पाहत असाल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी आज तुझ्या जीवनात ते सर्व काही सकारात्मक परिवर्तन घडवण्यासाठी आज तुझ्यापुढे उपस्थित आहे. कधीकधी तुम्हाला कशाचे भय वाटत असेल किंवा तुम्हाला काही त्रास झाला असेल तर त्या विचारांमध्ये राहू नका, तर पुढे जाण्यासाठी पाऊल उचला, कारण मी तुमचा हात धरला आहे. आता तुम्ही त्या उणीवा, ते त्रास, ते संघर्ष संपताना अनुभव करणार आहात. कारण जेव्हा तुमच्या विचारांची पातळी उंचावू लागते तेव्हा समजून जा की मी तुमच्या हृदयात निवास करत आहे आणि तुम्हाला पुढे नेत आहे. कधीकधी तुम्ही नकारात्मक विचार करता, ते नकारात्मक विचार दूर होण्यासाठी मी आज तुमच्यापर्यंत येऊन पोहोचलो आहे. जर तुम्ही ते सोडण्यासाठी तयार असाल तर माझा हात धरा आणि पुढे या, कारण मला तुमची मदत करायची आहे. तुम्ही निस्वार्थ मनाने जी काही सेवा करत आहात ती माझ्या चरणाशी सोपवली जात आहे आणि ती मी पूर्णपणे स्वीकार करत आहे. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आज माझा आशीर्वाद तुमच्या सर्वांवर वर्षाव करेल.
जो कोणी जी इच्छा व्यक्त करत आहे त्या इच्छेसाठी तुम्हाला तयार केल्या जात आहे. कधी तुम्हाला असे वाटेल की ते अशक्य आहे, पण मी तुमच्यासाठी ते सर्व काही दरवाजे उघडेल आणि त्या शक्यतांना वाढवेल. जर तुम्ही आज एकांतात एकाग्र मनाने या संदेशाकडे लक्ष पुरवले तर तुमच्यासाठी मनोकामना पूर्ण करणारे आशीर्वाद मिळू लागतील. मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही काही संकल्प केले आहेत, त्यासाठी तुम्ही जी काही सेवा करत आहात ते सर्व काही माझ्यापर्यंत येऊन थांबत आहे. होय, माझी मदत तुम्हाला त्या काळात मिळेल जेव्हा तुम्ही सर्वस्वी विश्वास ठेवाल की देव आहे. देव ते सर्व काही घडवून आणतो आणि तुमच्यासाठी मार्ग देखील तयार करतो. तुम्ही जर अधिक आर्थिक संपन्नता आकर्षित करू पाहत आहात तर होय, ते दरवाजे उघडू लागतील. तुम्ही त्यात प्रवेश कराल आणि तो आनंद मिळवाल. आज जे कोणी हा संदेश ऐकत आहे त्यांच्या मनावर सकारात्मक प्रकाश टाकण्यासाठी तो दिव्य आणि तेजस्वी प्रकाश तेच स्वीकार करतील जे माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छितात, जे माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवतात. जर तुला आता काही गोष्टींची आवश्यकता आहे तर तेही मिळेल, कारण मी दरवाजे उघडतो जे तुमच्यासाठी पुन्हा कधीही बंद केल्या जात नाहीत. तिथून येणारे तुमच्या नात्यातील प्रेम असो, आपुलकी असो, तुम्हाला इच्छिलेले ते कार्य असो, कार्यातील ते यश असो, सर्व काही मिळणार आहे. शांत राहा आणि आपल्या आनंदासाठी स्वतःला निवडा. कधीकधी स्वतःला आरशात पाहून बोला की तुम्ही जे काही इच्छित आहात ते परमेश्वराकडून तुम्हाला मिळत आहे. जर तुम्ही सकारात्मक विचार करत असाल तर हा संपूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामीचा हा दिव्य संदेश जर तुम्ही एकाग्र मनाने ऐकत असाल तर तुमच्या जीवनातील सुखाची पातळी वाढवल्या जात आहे, ती स्वीकार करा. आनंदी राहा आणि आनंदी मनाने परमेश्वराला प्रार्थना करा, कारण प्रार्थना देव स्वीकार करतो. कधीही स्वतःला नकारात्मकतेकडे जाण्यापासून वाचवण्यासाठी परमेश्वराचे ध्यान आणि नामस्मरण तुम्हाला सर्वाधिक परमेश्वराच्या जवळ आणते. जर तुम्हीही स्वामींच्या जवळ येऊ इच्छिता तर श्री स्वामी समर्थ माझा देव महान कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका.
देव तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, कारण देव आहेत, होते आणि राहतील. आपण सामान्य व्यक्ती देवाच्या विचारांच्या, चमत्कारांच्या आणि आशीर्वादांच्या प्रतीक्षेत आहोत. जर तुम्ही देखील स्वामींच्या आशीर्वादांची प्रतीक्षा करत आहात तर नक्कीच ते तुम्हाला मिळू लागतील. हा संदेश संपूर्ण पुढील काही मिनिटे ऐकल्यास तुमच्या मनावरील ताण, तणाव, संघर्ष आणि मनातील काही विचित्र असे विचार जे तुम्हाला नकारात्मकतेने वेढलेले असतील, ज्या आशा सुटलेल्या असतील, त्या सर्व काही एकत्रित अशा जुळून येतील की त्यामुळे सकारात्मकता निर्माण होईल आणि तुम्ही जे काही इच्छाल ते सर्व काही परिपूर्ण होणार आहे. तुमचे स्वप्न साकार रूप घेताना तुम्हाला अनुभव येईल, कारण स्वामी तुमच्या पाठीशी उभे राहून हम गया नहीं जिंदा है या अभयवचनावर विश्वास ठेवल्यास तुझ्यासाठी तो दिव्य प्रकाश येईल आणि सर्व काही मनाजोगे होऊ लागेल. कधी कठीण काळ होता, पण तो तुम्ही ओलांडला आहे, कारण दैवी शक्ती, स्वामींची दिव्य शक्ती तुमच्या बाजूने कार्य करत आहे. कधीही कुठल्याही स्थानी स्वतःला कमी लेखू नका, कारण तुम्ही ते पराक्रम करणार आहात, तुम्हीच यश प्राप्त करणार आहात, तुम्हीच जिंकणार आहात, कारण स्वामी तुम्हाला ती शक्ती प्रदान करत आहे, ते धैर्य प्रदान करत आहे, ते साहस प्रदान करत आहे. तर हरण्याची आणि कसलीही भीती मनात बाळगू नका. देव जेव्हा देतो ते सर्व काही अफाट आणि अनंत असतं, म्हणून ते स्वीकार करण्यास तुम्ही देवापुढे नतमस्तक व्हा. देवाला प्रार्थना करा, कारण प्रार्थना देव स्वीकार करतात. जर आजचा हा दिव्य संदेश तुमच्या मनाला स्पर्श केला असेल, तुमच्या मनातल्या ऊर्जांना पवित्र करत असेल तर नक्कीच एक लाईक करा. तुमच्या प्रियजनांना हा शेअर करण्यास विसरू नका. स्वामी भक्तीत, स्वामींच्या नामात आणि स्वामींच्या संदेश ऐकण्यात जी शक्ती, जे मनोबल तुम्हाला प्राप्त होत आहे तेच इतरांनाही प्राप्त हो, हीच लाईक करण्यासाठी अपेक्षा आहे. जेव्हा स्वामीमय जीवन होते तेव्हा कठीण सर्व काही संपून जातं आणि स्वामींचे नाम सतत मुखात राहून स्वामीमय जीवनात प्रेरणादायी विचार येऊ लागतात. त्या प्रेरणेमुळे जीवन सतत उंचावण्यास मदत होते. जर तुमच्याकडून हे पवित्र कार्य घडलं तर नक्कीच शेअर करा.
स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात हसत खेळत ठेवत. तुमच्या कुटुंबावर स्वामींची कृपा अखंड राहो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.